नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रक्षाबंधन स्पेशल एकदम पटकन तयार होणारा असा पुलाव बनवतोय. खूप जास्त मसाल्यांचा वापर न करता, कुठलंही वाटण घाटण न करत बसता अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकदम पटकन तयार होणारा असा आपण आज पुलाव बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर पुलाव बनवण्यासाठी इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत बासमती. ते मी अगोदर पंधरा वीस मिनिट पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले होते. तांदूळ कधीही कुठलाही भात करताना भिजत ठेवायचे म्हणजे आपला भात जो आहे तो छान मोकळा सुटसुटीत होतो. ही टीप जी आहे ती लक्षात ठेवायची. मी इथं पाण्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये मीठ घालू शकतात. मी सध्या तर घातलेलं नाही कारण नंतर घालणार आहे. भात चांगला शिजू द्यायचा आहे, हाय फ्लेमवरती शिजवायचा आहे म्हणजे आपला भात जो आहे तो छान शिजतो, चिकट होत नाही. तर पाहू शकता इथं चांगला आपला तांदूळ शिजून तयार झालेला आहे. माझं भांडं जे आहे ते थोडंसं कमी पडलं म्हणून असं वरपर्यंत भरून आलं आहे. आता हा चाळणीवरती नितळत ठेवायचा आहे. याच्यातलं पाणी जे आहे ते संपूर्ण निघू द्यायचे. पाणी काढल्याच्या नंतर आता इथं आपण भाताला तडका देतोय किंवा फोडणी देतोय. तर त्यासाठी इथं मी कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आणि तूप दोन्हीही आपल्याला इथं फोडणीसाठी वापरायचे. तर मी अगोदर कढाईमध्ये तेल घालून घेतले आणि नंतर मग यामध्ये आपल्याला तूप घालायचे. तुपामुळे काय होतं, जो आपला भात असतो तो दिवसभर छान सॉफ्ट राहतो, तो कडक किंवा वातड असा होत नाही. त्यासाठी तुपाचा वापर जो आहे तो जरूर करायचा आहे. कुठलाही तुम्ही खिचडी पुलाव कुठलाही बनवत असाल त्यासाठी तूप जे आहे ते थोडे तरी नक्की वापरायचे. तेल आणि तूप दोन्हीही मिक्स वापरायचे. तर हे हलकंसं आपल्याला गरम होऊ द्यायचे, एकत्रित मिक्स करून घ्यायचे. कढईला अशा प्रकारे तेल जे आहे ते संपूर्ण लावून घ्यायचे म्हणजे कढईला जो आपला भात आहे तो चिटकत नाही. तेल तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तर तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्याकडे जे असतील ते खडे मसाले तुम्ही यामध्ये घातले तरी चालतं. मी इथं शाही जिरं घातलेलं आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि स्टारफूल घातलेलं आहे. तर आपल्या आवडीनुसार किंवा तुमच्याकडे घरी जे कुठले मसाले असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. मसाले जरूर घालायचेत, असे तेलामध्ये फ्राय करायचेत म्हणजे खूप छान असा सुगंध आपल्या पूर्ण पुलावरती लागतो. मसाले हलकेसे परतून झाले की यामध्ये मी बारीक कट केलेल्या भाज्या घातलेल्या आहेत. यामध्ये मी वापरला आहे वाटाणा, गाजर, सिमला मिरची आणि फरसबी. तर एवढ्याच भाज्या आपल्याला इथं वापरायच्या आहेत. खूप जास्त भाज्या आपल्याला वापरण्याची गरज पडत नाही आहे. भाज्या आपल्याला हलक्याशा या तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. हलकासा क्रंच राहिला भाजीचा तरीही चालतं, फक्त कच्चेपणा गेला पाहिजे. अशा प्रकारे या भाज्या ज्या आहेत त्या परतून घ्यायच्यात. एक ते दोन मिनिटांमध्ये आपली भाजी जी आहे ती परतून होते. त्यामुळे आपला पुलाव बनवण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही आपल्याला. आता भाजी परतून झाले, यामध्ये आपल्याला जो शिजवून ठेवलेला भात आहे तो इथं घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही यामध्ये भात जो आहे तो घालू शकता. अगदी शंभर ग्राम प्रमाणामध्येही तुम्ही हा जो पुलाव आहे तो बनवू शकता. तर खूप छान आणि मोकळा सुटसुटीत असा आपला भात जो आहे तो छान शिजून इथं तयार आहे. आता यामध्ये आपण मीठ घातलेलं नव्हतं, त्यासाठी मी इथं वरतून मीठ घालत आहे.
तर चवीनुसार आवडीनुसार आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर भात शिजवताना मीठ घातलेलं असेल तर ते लक्षात ठेवूनच इथं मीठ घालायचं आहे, किंवा तुम्ही कुकरमध्ये भात शिजवून घेतलात त्याचाही अशा प्रकारे पुलाव बनवला तरीही चालतं. रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या भाताचाही असा पुलाव आपण बनवू शकतो आपल्याला घरी खाण्यासाठी, सणासुदीसाठी शिल्लक राहिलेल्या भाताचा बनवू नका प्लीज. तर इथं भात घालून घेतलेला आहे, त्यामध्ये मी मीठ घातलेलं होतं आणि आता हलक्या हाताने हा या संपूर्ण भाज्या आणि हा भात जो आहे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करते वेळेला गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची, म्हणजे आपला कुठलाच पदार्थ जो आहे तो करपत नाही आहे. तर इथं भात जो आहे तो संपूर्ण या भाज्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. याला झाकण वगैरे ठेवायची काही गरज लागत नाही, फक्त एक दोन तीन मिनटं हे छान असं मीडियम फ्लेमवरती स्लो फ्लेमवरती मस्त असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोकळा सुटसुटीत आणि तिरंगा कलरमध्ये असा भात जो आहे तो इथं बनवून तयार होतो. लवकरच पंधरा ऑगस्टही येत आहे, त्यासाठीही आपण मुलांसाठी अशा प्रकारे शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी करून जर द्यायची असेल त्या त्यासाठीही आपण हा तिरंगा पुलाव जो आहे तो बनवू शकतो. त्यासाठी छान अशा रंगीत भाज्यांचा वापर करायचा आहे. कलरची सिमला मिरची घातलीत तुम्ही तरीही चालतं, तीही तीन कलरमध्ये छान दिसते. तर पाहू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये आपला भात जो आहे तो बनवून तयार होतो परतून. तर इथं आपला पुलाव जो आहे तो बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. धन्यवाद.